आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील सह्याद्री संस्थेच्या DK More जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात अनोख्या पद्धतीनं साजरा झाला. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या थीममध्ये 1000 विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून सर्व विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं केली. आज सर्व जगामध्ये योग दिन साजरा होतोय. योगाच्या माध्यमातून संपूर्ण पृथ्वीचं आणि मानवजातीचं आरोग्य टिकवण्यासाठी एकत्र प्रयत्न करावेत. यामध्ये पर्यावरण, मानवी आरोग्य, मानसिक संतुलन आणि वैश्विक एकतेवर भर दिला गेला. आज योग ही केवळ व्यायाम पद्धत नाही, तर ती एक जीवनशैली आहे, जी संपूर्ण मानवजातीला आणि आपल्या निसर्गाला सशक्त तसेच निरोगी ठेवू शकते. योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी मानवी साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं केली. ही संकल्पना विद्यालयातील क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर, कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी साकारली. शिक्षक भारत सोनवणे, रवींद्र काशीद, सचिन पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. योग शिक्षक बाळासाहेब कांडेकर यांनी विद्यार्थ्यांना योगा प्रात्यक्षिक करून दाखवलं. यावेळी प्राचार्य साहेबराव कोल्हे, उपमुख्याध्यापक प्रताप आहेर, पर्यवेक्षक बाबा गायकवाड, नंदकुमार काळे दये, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही योगा प्रात्यक्षिकं केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन PK दये यांनी केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.